सदस्यत्वाचा राजीनामा आज सकाळी माझ्याकडे दिलेला आहे, तो मी स्वीकारलेला आहे आणि या संदर्भातला अध्यादेश GR नोटिफिकेशनही आता इश्यू झालेला आहे.
अजून काही आमदारांनी राजीनामा दिलाय कारण सर?
अजून काही आमदारांनी राजीनामे तुमच्याकडे दिलेले आहेत का अशोक चव्हाण यांच्यानंतर?
माझ्याकडे आज केवळ एक विधानसभा सदस्याचा राजीनामा प्राप्त झाला आहे.
सर, आपके पास किसका इस्तीफा आया है, उनका नाम क्या है और आपने एक्सेप्ट कर लिया है?
आज सुबह मेरे पास विधानसभा सदस्य माननीय अशोक चव्हाण जी का त्याग पत्र प्राप्त हुआ है और इसके बाद उस त्याग पत्र को मैंने स्वीकार किया है उसका और इस विषय का नोटिफिकेशन भी इशू किया गया है.
सर, राष्ट्रवादीची सुनावणी जी आहे ती संपलेली आहे. निकाल कधी अपेक्षित आहे, काय नेमकं?
राष्ट्रवादी Congress पक्षाच्या अपात्रतेच्या याचिकांवरती सुनावणी जी महाराष्ट्र विधानसभा अध्यक्षांसमोर सुरू होती ती संपलेली आहे आणि निकाल हा 15 फेब्रुवारीच्या आत देण्यात येईल.